नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जिल्हा परिषद नंदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील शाळेत 300 वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच आईच्या स्मरणार्थ शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सोलापूर येथे मातोश्री मंगल कार्यालयाच्या वास्तुशांतीनिमित्त 1008 वह्या वाटप करण्यात आले.
त्यांच्या वहिनी कैलासवासी सौ मातोश्री महादेवी मल्लीनाथ कट्टे यांच्या स्मरणार्थ सर्व हुशार होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं भजन ठेवतो, परमेश्वराचं नामस्मरण करतो आणि जे वैकुंठवासी झालेले आहेत अशा व्यक्तीच्या स्मरणार्थ त्यांच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी, त्याचबरोबर समाजाचं कल्याण व्हावं यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. कट्टे परिवाराने आणि पाटील परिवाराने जो कार्यक्रम हाती घेतला आहे, खरोखर श्रीमंताच्या घरातली सगळ्याच घरातली लेकरं आहेत. ही वही घेऊन ही लेकरं जेव्हा शिकतील, त्याच्यावरती काही ना काहीतरी ज्ञान संपादन करतील. खऱ्या अर्थानं कैलासवासी सौ मातोश्री महादेवी मल्लीनाथ कट्टे यांना आपली खऱ्या अर्थानं श्रद्धांजली असणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.